नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक बांधव सध्या विचारत आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजार भाव? जर आम्ही इथून पुढे तीन महिने थांबलो, जर आम्ही इथून पुढे नव्वद दिवस थांबलो तर आम्हाला कापसाचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत जाताना दिसणार आहे? सर, जे आहे ते खरं सांगा, जे आहे ते स्पष्ट सांगा, तोंडापुरतं या ठिकाणी बोलू नका, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. म्हणून मित्रांनो, एक तर मी जे आहे ते खरंच बोलतो, जे आहे ते वास्तविक सांगतो. यानुसार तुम्हाला सांगणार आहे की येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा या ठिकाणी बाजारभाव. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजारभाव? मित्रांनो, हा सवाल सध्याचा यक्ष आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की हे पांढरं सोनं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश व पश्चिम महाराष्ट्रातील काही भूभाग यामध्ये कापूस हे पांढरं सोनं आहे. कापूस हे नगदी पीक आहे.
याच्यावरतीच वर्षभराचे व्यवहार चालतात आणि यामुळे कापसाच्या बाजारभावात होणारा थोडाही बदल या ठिकाणी आपली कंबर त्या ठिकाणी मोडू शकतोय, म्हणजे आर्थिक कंबरड मोडण्याची शक्यता आहे. मग येत्या नव्वद दिवसाचा विचार केला तर लक्षात घ्या आनंदाची वार्ता की सध्या जो कापसाचा बाजारभाव आहे त्याच्या शंभर टक्के सुधारणा होण्याची शक्यता दिसत आहे, पण खूप प्रचंड ये तेजी येईल अशी शक्यता मात्र नाही. इथून कापसाच्या बाजारभावात पॉझिटिव्ह ट्रिगर्स काय आहेत की चीन हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. चीनचा जर विचार केला व चीनची कापूस आयात मोठ्या प्रमाणात वाढली तर कापसाच्या बाजारभावात तेजी येणार. जर चीनची कापूस आयात मीडियम राहिली तर मध्यम बाजारभाव राहील आणि चीनची कापूस आयात कमी राहिली तर बाजारभावात जास्त सुधारणा होण्याची शक्यता नाही. पण एक अशी शक्यता दिसत आहे की नवीन वर्ष, चीनमधील नवीन वर्ष यामुळे चीनची कापूस आयात येत्या नव्वद दिवसात मॉडरेट राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कापसाचा बाजारभाव प्रचंड तेजी तर काही दाखवणार नाही, पण कापसाचा बाजारभाव येत्या नव्वद दिवसात सुरुवातीला आठ हजार पार आणि त्यानंतर साडेआठ हजारापर्यंत या अनुकूल परिस्थितीत पोहोचू शकतो असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणजे भविष्यात आपण जर विचार केला तर येत्या नव्वद दिवसात कापसाची बाजारभाव पातळी ही सहा हजार पाचशे ते आपल्याला आठ हजार पाचशेच्या दरम्यान दिसणार आहे. सा साधारणतः बाजारभाव सात ते आठ हजाराच्या दरम्यानच राहतील, परंतु प्लस मायनस पाचशे पकडले आपण म्हणून सहा हजार पाचशे ते आठ हजार पाचशेच्या दरम्यान कापसाची बाजारभाव पातळी राहणार आहे. आता येत्या नव्वद दिवसात विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या की कापसाचा बाजारभाव तुम्हाला आठ हजाराच्या वर दिसला की काहीच विचार करू नका, तिथं पंचवीस टक्के कापसाची विक्री करा आणि शिल्लक असणारा जो कापूस आहे तो येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने विक्री करा, यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.